शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात कापसाला काय दर मिळतोय? आज आहे 14 डिसेंबर 2024. पाहूयात सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे 75 क्विंटलची. कमीत कमी कापसाला दर मिळाला 7150 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7550 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7350 रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली आहे 3600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये, तर सर्व साधारण दर आहे 7025 रुपये. पुढील बाजार समिती किनवट. आवक आलेली आहे 58 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7025 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 6950 रुपये. पुढील बाजार समिती भद्रावती. आवक आलेली आहे 2315 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6975 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7521 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7248 रुपये. पुढील बाजार समिती उंबरखेड. आवक आलेली आहे 323 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.